अपंग आहे पण भीक मागून खाणार नाही. मी असं का म्हणालो तो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच. आपण असे अनेक व्यक्ती पाहतो की जे शरीराने सक्षम असतात तरी देखील ते भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असतात. पण काही व्यक्ती असे देखील जिद्दी आहेत की ते अपंग असून देखील स्वतःच्या जिद्दीवर आपला उदरनिर्वाह करतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय, चला जाणून घेऊया काय आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दोन मजूर टोपल्याने खडी उचलण्याचे काम करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे ते दोघेही अपंग आहेत. त्या दोघांनाही एकच पाय असून कुबड्यांच्या मदतीने चालताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती खडीने भरलेली टोपली दुसऱ्याच्या डोक्यावर उचलून देतो. त्यानंतर तो खडी घेऊन मशीनमध्ये टाकतो. अपंग असून देखील ते भीक न मागता काम करत आहेत. स्वतःच्या हिमतीवर उदरनिर्वाह करून आपलं पोट भरत आहेत. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या देखील डोळ्यात पाणी आलंय. हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.